तर सणासुदीचे दिवस जवळ येत आहे व घरात गोडधोड बनवण्याची तर आपली परंपराच आहे. तर त्याच गोडधोड पदार्थांपैकी एक राजेशाही पदार्थ म्हणजे kajukatli आपण आज Manjusha's Kitchenमध्ये बनवणार आहे. नमस्कार, Manjusha's Kitchenमध्ये तुमचे स्वागत. तर आज आपण सर्वात साध्या सोप्या पद्धतीने kajukatli घरीच कशी बनवायची हे बघणार आहे. खूप इझिली ही बनते व हा व्हिडिओ बघितल्यानंतर तर नक्की तुम्ही ही kajukatli सुद्धा घरी बनवाल. तर लगेच आपण वेळ न घालवता kajukatli बनवूया. तर let's go. Kajukatli बनवण्यासाठी सर्वात आधी इथे आपण काजू घेतलेले आहेत. तर हे काजू 1 वाटी आहे म्हणजे 100 ग्रॅम काजू आहेत हे. आता ह्या काजूला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे काजू टाकून घेऊ आणि असे वाटून घेऊ. वाटण्याचं म्हणजे असं की थोडं मिक्सरचं जे बटन असते ते चालू बंद करायचं, तर तेव्हा ते असे एकसारखे असे वाटले जातात. तर मी असं 3 ते 4 वेळा केलं म्हणजे अशी ही पावडर तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही आहे पुरणाची चाळणी, त्याच्याने आपल्याला तिला चाळून घ्यायचं आहे. म्हणजे एकसारखी जी आपण काजूची जी पावडर बनवलेली आहे मिक्सरला ती अशी व्यवस्थित अशी एकसारखी ती खाली पडली जाते आणि जे जाडसर वगैरे असे तुकडे असतात ते वरतीच असतात. तर ते आपल्याला खिरीमध्ये टाकण्यासाठी किंवा शिऱ्यामध्ये वगैरे आपण ते टाकू शकतो. तर हे बघा किती अशी एकसारखी ही पावडर अशी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता तयार झालेली आहे मस्त अशी काजूची पावडर. तर आता आपण एका कढईमध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊ. साखर टाकल्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी आता आपण इथे पाणी टाकून घेणार आहे. तर आणि अर्धी वाटी आता आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि साखर विरघळवू द्यायची. तर गॅस चालू करून घेऊ आपण आणि गॅस असा कमीच ठेवायचा, नाहीतर ती जळली जाईल. तर असे वितळून म्हणजे साखर विरघळून घ्यायची आहे. तर आपण इथे 100 ग्रॅम काजू घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. तर आता ही आपल्याला साखर अशी विरघळायची आहे. जास्त कडकसुद्धा पाक बनवायचा नाही आहे. तर हाताला म्हणजे बोटांना चिपचिप लागेल असा पाक तयार झाला म्हणजे kajukatliचा पाक तयार झाला असं बोटावर घेऊन बघायचं आणि हाताला असं बोटांना असं हे बघा तुम्ही बघू शकता असं चिटकत असलं म्हणजे आता आपला हा पाक तयार झालेला आहे.
तर आता हा आपला पाक इथे तयार झालेला आहे. तर आता याच्यानंतर आता आपल्याला इथे याच्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकायचं आहे. तुपाने छान असं सुगंधही येतो आणि चवीला खूप छान असं स्वाद येतो. आणि नंतर आता आपण इथे अर्धा चमच्यापेक्षा कमी विलायची पावडर टाकून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला ही जी आपण जी पेस्ट म्हणजे जी पावडर तयार केलेली आहे काजूची, ती आता आपल्याला ह्या पाकामध्ये टाकून द्यायची आहे. तर सर्व अशी ही पावडर आता आपण ही पाकामध्ये टाकून घेऊ व्यवस्थित अशी. तर गॅस खालून आता ऑनच केलेला आहे आणि खूप कमी असा ठेवलेला आहे त्याला. आणि आता हे सर्व जे सारण आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि याच्या अजिबात अशा गुठळ्या होत नाहीत, कारण की जे काजू असतात ते खूप ऑइली असल्यामुळे ते त्याच्यामध्ये अशा गुठळ्या होत नाही. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं. खूप छान असं हे मिक्स होते आणि हलवत राहायचं म्हणजे ते घट्टसर असं होईल आणि गॅस कमीच ठेवायचा. तर हे बघा, आता जरी ते थोडं पातळ दिसलं असलं तर थोड्या वेळाने ते घट्टसर असं होऊन जाईल पेढ्याप्रमाणे. तर आता घट्टसर होत आहे. साखर आपण आपल्या आवडीनुसार सुद्धा टाकू शकतो, कमी जास्त. तर गॅस मी इथे कमीच केलेला आहे. तर आता हे थोडं असं घट्टसर होत आहे. ह्याप्रमाणे फक्त आपल्याला ते हलवत राहायचं म्हणजे ते कढईला लागणार नाही, म्हणून असं आपल्याला ते मिक्स करत राहायचं आपण. आणि थोडंसं एका साईडला चमच्यावरती हे घ्यायचं आणि हाताला थोडंसं तूप लावलेलं आहे मी. आणि थंड झाल्यावर थोड्याने वेळाने आणि आता हे हातात आपला असा गोळा तयार होतो आहे का, म्हणजे आपली बर्फी करण्यासाठी रेडी आहे ते समजायचं. तर हे बघा, हाताला थोडंही चिटकत नाही आहे, म्हणजे बर्फी याची बरोबर अशी होईल. तर आपण इथे ताट घेतलेलं आहे आणि ताटाला व्यवस्थित असं त्याच्यावरती तूप टाकायचं आहे आणि सर्व ठिकाणी ते पसरवायचं आहे. तुम्ही इथे पोळपाटसुद्धा घेऊ शकता. मी ताटाला तूप लावलेलं आहे आणि ही जे आता आपला गोळा किती सुंदर तयार झालेला आहे बघा, आणि जास्तसुद्धा थंडा नाही आहे, तर असा कोमट आहे. तर किती छान असा झालेला आहे तो तयार. तर खरंच kajukatli बनवणे खूप एवढी इझी आहे आणि मलासुद्धा माहिती नव्हतं की kajukatli बनवणे एवढे सोपे आहे घरीच. तर खरंच तुम्हीसुद्धा बनवा. बाहेर खूप अशी ती महाग मिळते, तर घरी एवढे जर इझिली ती बनवू शकते तर घरीच बनवायची. तर मस्त असा आपला गोळा तयार झालेला आहे पेढ्याप्रमाणे, तुम्ही बघितला. आता तूप टाकलेलं आहे मी आणि सर्व ठिकाणी परत एकदा तूप लावून घेते, म्हणजे जी आपण बर्फी कापणार आहे kajukatli ती चिटकत नाही. तर ह्याप्रमाणे असं व्यवस्थित करून घ्यायचं आणि हलक्या हाताने आता आपण लाटून घेऊ. तुम्ही बघू शकता ह्याप्रमाणे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आणि आता आपल्याला ही आता व्यवस्थित अशी आपल्याला ज्या आकारात आपल्याला कापायची आहे त्या आकारात आपण कापू शकता. तर हे बघा, मी ह्याप्रमाणे तिला लाटून घेतलेली आहे अशी हलक्या हाताने, अजिबात ती चिटकत नाही आहे कुठे, म्हणजे व्यवस्थित अशी आपली तयार झालेली आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, मस्त असं आपण हे सर्व असं लाटून घेतलेलं आहे आणि हव्या त्या आकारात आता आपल्याला हे कापायचं आहे. पण काजू कतलीचा जो आकार आहे त्याच आकारात आपण कापून घेऊ. आधी सरळ कापायचं. आणि इथे माझा बहिणीचा मुलगा आलेला आहे चैतन्य, तो हा आकार कापत आहे काजू कतलीचा. तर आपण असं सरळ कापून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता ह्या आकारात आता आपल्याला असं व्यवस्थित असं कापायचं आहे. वाव, बघा किती छान असा सुंदर असा आकार येत आहे, अगदी परफेक्ट असा. तुम्हाला लहान मोठे जशी हवी असेल kajukatli त्या आकारात तुम्ही कापू शकता. मी इथे थोडं इथे लहानच कापत आहे आणि खूप छान असा हा आकार तयार झालेला आहे, अगदी हलवाई स्टाईल खरंच. तर याच्यावर तुम्ही सिल्वर वर्कसुद्धा लावू शकता, पण मी अशी सिंपलच अशी केलेली आहे. खूप छान अशी स्वादाला लागते, चविष्ट अशी आणि पौष्टिक. तर हे बघा किती इझिली ही निघालेली आहे. वाव, हे बघा तुम्ही बघू शकता, अगदी सुंदर अशी ही तयार झालेली आहे आपली kajukatli. अगदी खूप साधी सोपी ही रेसिपी आहे. तर खरंच तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आणि तयार झालेली आहे आपली kajukatli. कोणत्याही सणासुदीला, घरामध्ये काही आनंदाच्या क्षणाला आपण बनवू शकतो. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच. तोपर्यंत बाय.